नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी इव्हिनिंगपासून केलेली, कारण सकाळी खूप जास्त बिझी होतं, कारण की बाकीची पण सर्व कामं होती आणि काही थोडंसं एक्स्ट्रा क्लिनिंग वगैरे केलं की थोडासा वेळ निघून जातो, त्यामुळे सकाळी काही व्लॉग सुरुवात करायला मला वेळ भेटली नाही. त्यासाठी म्हटलं की आता इव्हिनिंगला व्लॉगची सुरुवात करूयात. तर जसं आम्ही गावावरून आलो तसं रामला थोडंसं सर्दीचं प्रमाण जाणवलं होतं, पण आता रिसेंटली काही दिवस झाले, दोन ते तीन दिवस खूप जास्त सिव्हिअर सर्दी त्याला झालेली आहे आणि त्यामुळे चिडचिड आणि सारखा क्रँकी असतो. त्यासाठी मी त्याला अँटीबायोटिकचा आणि एक सर्दीसाठी म्हणजे जे कॉमन कोल्डसाठी सिरप येतं ते दोन्हींचा डोस देत होते. आणि फार्मसी झाल्यामुळे मी लगेच त्याला म्हणजे असं हॉस्पिटलमध्ये वगैरे नेत नाही. सुरुवातीला जी काही प्रायमरी ट्रीटमेंट असेल ती मी देते आणि त्यानंतर जर काही जास्त म्हणजे वाटलं तरच हॉस्पिटलमध्ये नेत असते. तर आता तो थोडंसं म्हणजे त्याला बरं वाटतंय, तर म्हटलं ठीक आहे पाहूयात. आणि सिरप प्यायला त्याला खूप जास्त आवडतं. आधी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की सिरप संपलेलं पूर्ण, त्यासाठी तो रडत होता पिण्यासाठी. तर लहान मुलं खूप वेळा असं होतं की ज्यावेळेस आपण काही औषध वगैरे त्यांना देतो त्यावेळेस रडतात, पण रामच्या बाबतीत अजिबात असं नाही. तो खूप जास्त एन्जॉय करतो कधी आजारी वगैरे पडला तर सिरप पिण्यासाठी, त्यामुळे मला जास्त काही हॅसल होत नाही त्याला सिरप वगैरे देताना. तर आता त्याचं थोडंसं आवरून घेतलं आणि त्यानंतर आता मी माझ्यासाठी नाश्त्यामध्ये काहीतरी बनवत आहे. खूप वेळा दुपारचं जेवण काही पोटभर झालं नाही की इव्हिनिंगच्या वेळेस भूक लागते, त्यामुळे म्हटलं की काहीतरी बनवावं. पण पोहे रवा हे सर्व तर आपण सकाळी नाश्त्याच्या वेळेस बनवतच असतो, म्हटलं काहीतरी डिफरंट बनवूयात आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूयात. तर आता मी बनवत होते पास्ता आणि खूप दिवसानंतर अगदी तीन ते चार महिने झाले असेल मी पास्ता काही बनवलाच नव्हता. तर एक पॅकेट माझ्याकडे होतं आणि जो काही पास्ता आहे तो गव्हाचा आहे, म्हणजे थोडासा हेल्दी आहे. आणि राम पण म्हटलं की माझ्यासोबत थोडासा खाईल आणि फर्स्ट टाईमच मी त्याला देणार होते, तर म्हटलं पाहूयात खातो की नाही. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. आणि हा जो पास्ता आहे तो व्हीट पास्ता आहे, त्यासाठी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. थोडंसं हेल्दी व्हर्जन करायचं, थोड्याशा व्हेजेस वगैरे जास्त ॲड केला की मुलं देखील आवडीने खातात आणि मुलांना अशा गोष्टी खूप जास्त आवडतात. तर पास्ता बनवण्यासाठी मी सुरुवातीला एका कढईमध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं ऑइल आणि सॉल्ट ॲड करून जो काही पास्ता आहे तो मी यामध्ये सात ते आठ मिनटं इतका बॉईल करून घेईल. बॉईल करण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, लो फ्लेमवरती पटकन बॉईल होऊन जातो. तर पहा इथे आता पास्ता जो का आहे तो बॉईल करून झालेला आहे आणि आता जो पास्ता मी बॉईल केलेला आहे तो साईडला काढून घेईन आणि जे पाणी आहे ते डिस्कार्ड करून देईल, जेणेकरून की थोडासा ड्रेन झाला की मला पटकन मसाला बनवून त्यामध्ये ॲड करता येईल. आता यामध्ये मसाला बनवताना तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही व्हेजिटेबल्स असतील ते ॲड करू शकता. मग त्यामध्ये शिमला मिरची असेल, गाजर असेल, टोमॅटो असेल, ऑनियन्स असेल किंवा बाकीचे काही जर तुम्हाला आवडत असेल बीन्स वगैरे ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता तुम्ही कोणते व्हेजीस पसंत करता त्यानुसार तुम्ही ॲड करा. आता जास्त मला व्हेजिटेबल मॅगी असो किंवा पास्ता असो यामध्ये जास्त आवडत नाही, त्यासाठी फक्त लिमिटेड जे काही व्हेजिटेबल आहे तेच मी ॲड करत असते. मॅगी तर अगदी प्लेनच बनवते, पास्ता बनवताना थोडंसं व्हेरिएशननी बनवते, कारण की पास्ता मॅगी ह्या सर्व गोष्टी मला जास्त आवडत नाही. त्यासाठी कधीतरी म्हणजे वन्स इन अ मंथ मी अशा गोष्टी बनवत असते. त्यासाठी म्हटलं की आज बनवून पाहूयात. आणि खूप दिवस हे पॅकेट जास्त जर घरामध्ये राहिले तर खराबसुद्धा होतात, त्यासाठी म्हटलं की जेवढं आहे त्याच्यामध्ये एकदा बनवूयात आणि नेक्स्ट टाईम नाश्त्याला कधीतरी बनवता येईल. तर आता कढईमध्ये थोडंसं ऑइल मी ॲड केलेलं आहे, तुम्ही बटर देखील घेऊ शकता. त्यामध्ये जो काही अनियन मी चॉप केलेला होता तो टाकला आणि त्यानंतर हा टोमॅटो ॲड केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही क्वांटिटी कमी जास्त देखील करू शकता. तर आता जो काही टोमॅटो आहे तो थोडासा सॉफ्ट होईल इतकाच आपण परतून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्हाला क्रंच जर थोडासा ठेवायचा असेल तर जास्त परतवायची देखील गरज नाही. आता कांदा आणि टोमॅटो छान भाजल्यावरती जो काही पास्ता आपण बॉईल केला होता तो मी त्यामध्ये ॲड केला. पास्ता तुम्ही डायरेक्टली असा ॲड केला की त्याला छान चव येते. तर आता पास्त्याला छान अशी चव यावी त्यासाठी पास्ता मसाला तर पाहिजेच. आता मी इथे ॲड करणार आहे स्मिथ अँड जॉनचा पास्ता मसाला. तर तुम्हाला लोकल शॉपमध्ये कुठेही हा भेटून जाईल, अगदी पाच ते I think पाच ते दहा रुपयामध्ये अगदी भेटून जातो. तर हा मसाला ॲड केल्यामुळे टेस्ट खूप जास्त इन्हॅन्स होते आणि छान लागतो. तर तुम्ही सॉसेस वगैरे बाकीचे ॲड करू शकता, केचप, मेयोनीज किंवा तुम्ही त्यामध्ये चीज देखील ॲड करू शकता. पण आता इथे सिम्पल मी पास्ता बनवत होते आणि जो काही मसाला आहे तो मी अगदी थोडासाच टाकलेला आहे, कारण की रामसुद्धा एक दोन स्टिक माझ्यासोबत खाईल आणि थोडंसं तिखट लागलं की लगेच हल्ला करायला सुरुवात करतो. त्यासाठी म्हटलं की थोडासाच ॲड करूयात. आणि अजून थोडंसं कलरफुल आणि छान दिसण्यासाठी मी इथे कोथिंबीर ॲड केलेली आहे. अगदी कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नका ॲड करू. तर कोथिंबीर ॲड केली आणि छान असा पास्ता आपला दहा ते बारा मिनिटामध्ये तयार होऊन जातो. फक्त जो काही वेळ आहे तो बॉइलिंगमध्ये जातो आणि ज्यावेळेस तुम्ही पास्ता बॉईल करायला ठेवाल त्यावेळेसच तुम्ही बाकीची जी काही चॉपिंग आहे ती करून घ्या, जेणेकरून की पटपट पास्ता तयार होतो. तर पहा झटपट बनणारा हा नाश्ता देखील आहे आणि स्नॅकसुद्धा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील ही रेसिपी नक्की आवडेल. आणि रामने सुद्धा अगदी पाच ते सहा स्टिक I think खाल्ल्या असतील आणि त्याला देखील आवडलं. तर आता इव्हिनिंगचा नाश्ता तर झाला आणि सोबत चहासुद्धा मी ठेवला होता. चहा घेतला आणि त्यानंतर रामचा आवरून मी गेले होते रामला आज घेऊन प्लेग्राऊंडवरती. तर बरेच दिवस झाले तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसत नसेल की रामला मी प्लेग्राऊंडवरती घेऊन जात आहे, पण आज अगदी पाऊस दोन दिवस झाले थांबलेलाच आहे. तर म्हटलं संधीचा फायदा घेऊन रामला आज ग्राउंडवरती घेऊन गेलंच पाहिजे. आणि गेल्यानंतर माझ्या एक दोन मैत्रिणी भेटल्या, छान गप्पा वगैरे झाल्या आणि आपल्याला सुद्धा रिलॅक्स वाटतं, कारण की रोज घरात बसून तेच तेच काम म्हटलं
की नकोसं वाटतं. आणि बाकीचे जे काही माझे कामं असतात ती तर रोज चालूच राहणार, पण रामला सुद्धा वेळ देणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की सारखं घरात म्हटलं की तो लगेच रडणं सुरू करतो. त्यासाठी आज ग्राउंडवरती नेल्यावरती छान मुलांसोबत खेळला.
आणि तिथं खेळल्यानंतर एक ते दोन तास मी रामला तिथे घेऊन बसले आणि त्यानंतर घरी आलो. तर ही जी आहे ती नेक्स्ट डेची क्लिप आहे, जिथे की सकाळच्या नाश्त्यामध्ये मी बनवला होता डोसा. तर डोसा तर रामचा ऑल टाईम फेवरेट आहे, त्यामुळे छान असा त्याने नाश्ता केला. आणि त्यानंतर मच्छरांचा तर इतका अतिरेक झालेला आहे पावसामुळे आणि ग्रास वगैरे आजूबाजूने खूप जास्त वाढल्यामुळे मच्छर देखील पटकन होतात आणि रामला तर बाईट करतात आणि ऑलरेडी तो आजारीच आहे, म्हणजे सर्दी वगैरे, त्यामुळे म्हटलं की सुरुवातीलाच प्रिकॉशन घेऊयात.
त्यासाठी ते ओडोमॉसची जी क्रीम येते ती मी यूज करते नॅचरलवाली. सुरुवातीला जे काही फॅब्रिक रोल ऑन असेल किंवा जे आपण डॉट देऊन कपड्यांवरती वगैरे लावतो तर ते मी यूज करायचे, पण त्याचा स्मेल इतका स्ट्रॉंग होता की अगदी आपलंसुद्धा डोकं दुखतं. तर म्हटलं रामलासुद्धा त्रास होईल, त्यासाठी मी तर ते फेकूनच दिलं, कारण की खूप जास्त हेक्टिक व्हायला लागलं आणि त्याचा स्मेल वगैरे दिवसभर राहतो. आणि पॅच वगैरे सुद्धा तुम्ही यूज करू शकता, मॉस्किटो घालवण्यासाठी पॅच वगैरे सुद्धा येतात, टी शर्टला वगैरे स्टिक करण्यासाठी, मग मार्च झाले किंवा बाकीचे प्रोडक्ट जर तुम्हाला माहीत असेल ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. पण ही क्रीम बेस्ट आहे. आणि कसं सकाळी जर एकदा क्रीम लावली ती दिवसभर आपल्याला टेन्शन राहत नाही, सहा ते सात तास आरामशीर क्रीम जी आहे ती काम करते. त्यासाठी येते त्याला आता ओडोमॉस वगैरे लावून घेतला आणि तो जसा खेळायला सुरुवात करेल तसं मी माझ्या स्टिचिंगच्या कामाला आता सुरुवात करेल. आणि एक गोष्ट मी त्याच्यामध्ये ऑब्झर्व केलेली आहे, जसं मी माझं स्टिचिंगचं काम वगैरे घेईल आणि त्याला जर वेळ नाही दिला तर तो लगेच चिडचिड करायला सुरुवात करतो. त्यासाठी थोड्या वेळ त्याच्यासोबत खेळला आणि त्याला काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला दिली की त्याचं मन रमतं आणि तो छान खेळतो. त्यासाठी थोड्या वेळ त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करते आणि त्यानंतर जसा तो झोपेल दोन तीन तास आंघोळ करून वगैरे, त्यानंतर मग मी माझं काम करायला घेते. आरामशीर दोन तास तर तो झोपतोच, त्यामुळे माझा एकतरी ब्लाऊज त्यावेळेस नक्की स्टिच करून होतो. आणि बाकीचा जो काही वेळ आहे ते हे ज्यावेळेस येतील कामावरून त्यावेळेस त्यांच्यासोबत खेळायला लागला की त्यावेळेस मी माझं काम करायला घेते. तर आता रक्षाबंधनवरून येताना जेव्हा मी घरून येत होते त्यावेळेस माझ्यासोबत थोडासा मी जो काही रेशनचा तांदूळ असतो तो पण सोबत घेऊन आले होते. तर म्हटलं याचा राईस बनवण्यासाठी तर उपयोग नाही होणार, पण इडली डोसा यापासून खूप छान प्रकारे बनतो. आणि सुरुवातीला मी याच्यापासूनच बनवायचे आणि त्यानंतर जेव्हा रामचं फूड वगैरे बनवायला लागले तेव्हापासून इंद्रायणी तांदळाचा वापर करायला लागले किंवा इडली डोशासाठी जो काही तांदूळ येतो तो मी यूज करायचे. पण याचासुद्धा छान डोसा चांगल्या प्रकारे होतो. टेस्ट वगैरे तर थोडीशी डिफरंट येते, म्हणजे इंद्रायणी तांदळाला वगैरे स्मेल असतो त्यामुळे डोसा वगैरे खायला चांगला लागतो. पण ह्या तांदळाचा सुद्धा डोसा अगदी छान झालेला आणि स्पंजी झालेला, त्यामुळे मला देखील याचं टेक्स्चर वगैरे खूप आवडलेलं.
तर म्हटलं नेक्स्ट टाईम ट्राय करायला काही हरकत नाही. पण राम मात्र काही आवडीने खाल्ला नाही, कारण की त्याला जी आहे ती इंद्रायणी तांदळाची सवय आहे आणि ह्या तांदळाचा तर त्याने अजिबात डोसा देखील खाल्ला नाही. एरवी त्याला नाश्त्यामध्ये डोसा खूप जास्त आवडतो आणि रिपिटेटिव्हली दोन ते तीन दिवस जरी दिला तरी तो खाईल. तर असं डोशाबद्दलचं त्याचं प्रेम आहे. पण हा जो रेशनच्या तांदळाचा डोसा मी बनवला होता तो त्याने खाल्लाच नाही. त्यामुळं नंतर मी त्याला थोडासा पायनॅपल शिरा बनवला होता, अगदी गुळ पावडर वगैरे ॲड करून, आणि छान त्याचा नाश्ता वगैरे झाला की एकदम तो खेळायलाच लागतो, कारण की पोट भरलेलं असेल की मुलं एकदम फ्रेश राहतात आणि भूक लागली की सारखी चिडचिड करतात. तर आता मला बसायचं होतं स्टिचिंगच्या कामाला, पण तुम्ही पाहू शकता जसं मी चेअरवरती बसायला जाईन तसं माझ्या आधी राम तिथे जाऊन बसतो, जेणेकरून की मला तिथे बसून काम करता यावं नाही यासाठी. त्यामुळे म्हटलं की थोडा वेळ त्याच्यासोबतच खेळते आणि थोडा वेळ तो खेळामध्ये रमला की पटकन मी स्टिचिंगचं काम करून घेईल. तर आता त्याला थोडीशी भूक पण लागली होती. त्यानंतर थोड्या वेळ एक ते दोन तास झालं असेल, मी थोडा वेळ त्याच्यासोबत बसले, मोबाईलमध्ये जे काही एडिटिंगचं काम वगैरे होतं ते करत बसले.
आणि जसा मग तो खेळण्यामध्ये रमेल तसं मी लगेचच काम करायला सुरुवात करते. तर आता पा कारवर बसून मस्त खेळत आहे तोपर्यंत आता माझ्या स्टिचिंगच्या कामाला सुरुवात करते, कारण की कटिंग वगैरे जरी झालं संध्याकाळच्या वेळेस आणि इव्हिनिंगच्या वेळेस तर नेक्स्ट डेला मला पटकन तो ब्लाऊज घेऊन शिवता देखील येतो. त्यासाठी राम ज्यावेळेस मला कोऑपरेट करतो आणि छान प्रकारे खेळतो त्यावेळेसच मी माझं स्टिचिंगचं काम करायला घेते.
आणि लहान मुलं जर घरामध्ये असेल आणि असं बाकीचं काही एक्स्ट्राची कामं असेल तर ते करणंसुद्धा खूप जास्त डिफिकल्ट आहे, कारण की प्रत्येक वेळेस मुलं शांत बसतील आणि आपल्याला काम करून देतील असं सुद्धा होत नाही. त्यासाठी जसा वेळ भेटेल तो वेळ न गमावता पटकन त्या वेळेची फायदा घेऊन किंवा त्या संधीचा फायदा घेऊन पटकन आपल्याला ते काम आवरून घ्यावं लागतं. तसंच मी डेली करत असते. आणि आफ्टर वन इयर मुलांमध्ये खूप जास्त चेंजेस होतात, कारण की मुलं अनुकरण जास्त करायला लागतात. आता जसं माझं ऑब्झर्वेशन आहे तसं मी त्यावरून सांगते. तर जसं मी कपड्याला प प्रेस वगैरे करेल किंवा आयर्न करेल त्यावेळेस तो शांत बसतो आणि जसं माझं काम आवरेल त्यावेळेस जे मी काम केलं आहे तेच काम त्याला करायचं असतं. तर आता इथे माझी इस्त्री वगैरे करून झाली. तर जसं माझं आवरलं तसं राम लगेचच मी जे काम केलं आहे ते करायला बसला. जसे पावसाळ्याचे दिवस स्टार्ट झाले होते त्या सुरुवातीला खूप जास्त पाऊस पडायचा, पण आता पाऊस देखील कमी झालेला आहे. पण कधी असं पावसाचं वातावरण वगैरे जरी झालं तरी काहीतरी असं तळलेलं किंवा फ्राय केलेलं खूप जास्त खावेसं वाटतं. त्यासाठी येथे पटकन मी जे काही भजी आहे कांदा भजी ती बनवायला घेतली होती. आता प्रॉपर रेसिपी वगैरे तर नाही दाखवली, कारण की शूट करायला जास्त काही प्रॉपर लाईट नव्हती, कारण की पावसाचं वातावरण झालं होतं.
त्यामुळे बाहेरून काही जास्त प्रॉपर लाईट येत नाही आणि ढगाळ वातावरण असेल की घरामध्ये सुद्धा अंधार असतो. त्यासाठी लाईट ऑन करून जेवढं काही तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी फ्राईंगची प्रोसेस इथे दाखवत आहे. कधीतरी छान अशी रेसिपी देखील मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि ओवा वगैरे टाकला की टेस्टसुद्धा एनहॅन्स होते आणि जे काही भजी वगैरे आहे ते सुद्धा छान लागते. तर चला मस्त अशी गरमागरम भजी आता आम्ही एन्जॉय करतो आणि आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye and take care.